मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कुठलाही एक व्लॉग व्हिडिओ नाही आहे, एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ राहणार आहे, कारण की एक मोठी जिओपॉलिटिकल घडामोड घडलेली आहे. अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री आमिर खान मुत्ताकी भारतामध्ये आलेत. अफगाणिस्तान तालिबानचा एक मंत्री भारतामध्ये आल्यामुळे या दौऱ्याला मोठं महत्त्व प्राप्त झालंय. आमिर खान मुत्ताकी भारतामध्ये आल्या आल्या पहिल्याच दिवशी भारताने अफगाणिस्तानला वीस अँब्युलन्स एक गुड गेस्चर म्हणून भेट दिल्या आणि काबूलमध्ये पुन्हा एकदा दूतावास सुरू करण्याची चर्चा सुरू झाली आहे. पण या भेटीदरम्यानच पाकिस्तानकडून काबूलवरती एक हल्ला झाला. नेमकं काय चाललंय, चला सगळं समजून घेऊया. आमिर खान मुत्ताकी तालिबान सरकारचे परराष्ट्र मंत्री. युएनने काही काळासाठी त्यांच्यावरती प्रवासबंदी हटवली आणि त्यामुळे ते भारत भेटीला आले. या भेटीत भारत आणि अफगाणिस्तान यांच्यात आरोग्य प्रकल्प, मदत, विकासांच्या विषयावरती चर्चा झाली. भारताने वीस अँब्युलन्स अफगाणिस्तानला भेट म्हणून दिल्यात. काबूलमध्ये भारतीय एम्बेसी पुन्हा एकदा सुरू करण्याचा विचारही व्यक्त करण्यात आला. पण या भेटीदरम्यानच आहे ना काबूलमध्ये काही स्फोट झाले. तालिबान सरकारने थेट पाकिस्तानवरती आरोप केला की हे हल्ले त्यांच्याकडून झालेत. पाकिस्तानने मात्र हे आरोप फेटाळले आणि म्हटले की सीमेवरती दहशतवादी हल्ल्यांमुळे ही कारवाई करण्यात आली. आता ही घटना दाखवते की अफगाणिस्तानमध्ये ना अजूनही अस्थिरता आहे. आता प्रश्न असा आहे की भारताला याचे काय फायदे मिळतात? सर्वप्रथम प्रदेशामधला प्रभाव. भारताला अफगाणिस्तानमध्ये आपली उपस्थिती टिकवून ठेवायची आहे, जेणेकरून पाकिस्तान आणि चीनला संपूर्ण वर्चस्व मिळू नये. मानवी मदत आणि सौदार्य. ॲम्ब्युलन्स आणि वैद्यकीय मदतीमुळे ना भारत अफगाणिस्तान लोकांच्या मनात विश्वास निर्माण करतो. व्यापार आणि जोडणी. जुन्या व्यापार मार्गांना पुन्हा सुरू करण्याची संधी आहे, ज्यामुळे भारत अफगाण दोघांनाही आर्थिक फायदा होऊ शकतो. सुरक्षा आणि माहिती. थेट संवादामुळे भारताला दहशतवाद आणि सीमा भागातील हालचालींबाबत आहे ना अधिक माहिती मिळेल. आता याच्यामध्ये अफगाणिस्तानसाठी काय फायदे आहेत? अफगाणिस्तानसाठी पण आहे ना ही भेट तितकीच महत्त्वाची आहे. भारतासारख्या मोठ्या देशाशी संबंध ठेवून त्यांना आंतरराष्ट्रीय पातळीवरती थोडी वैधता मिळते. भारताकडून मिळणारी वैद्यकीय मदत, विकास प्रकल्प आणि शिक्षण यामुळे सामान्य अफगाण लोकांना मोठा दिलासा मिळतो. पण हे सगळं आहे ना इतकं सोपं नाही. भारत अफगाणिस्तानशी जवळीक दाखवतोय हे पाकिस्तानला पचवणं खूप अवघड जाईल आणि पाश्चात्य देश अजूनही तालिबान सरकारला अधिकृत मान्यता देत नाहीत. त्यामुळे भारताला प्रत्येक पाऊल सावधगिरीने टाकावं लागणार आहे. काबूलवरील हल्ल्यानंतर पुन्हा एकदा प्रदेशातील तणाव वाढण्याची शक्यता आहे. जर पाकिस्तान अफगाणिस्तानचा संघर्ष वाढला तर भारताचे विकास प्रकल्प आणि दूतावास सुरक्षा धोक्यात येऊ शकते. तर नेमकं आता या भेटीमुळे अफगाणिस्तान आणि भारत या दोघांना नेमकं काय मिळणार आहे? भारताला अफगाणिस्तानमध्ये एक नवं धोरणात्मक स्थान मिळेल, अफगाणिस्तानला मिळेल भारताची वैद्यकीय आणि मानवतावादी मदत आणि पाकिस्तानसाठी ना एक स्पष्ट संदेश राहील की भारत आता मागे हटणार नाही. आता असं म्हणायला हरकत नाही की भारत अफगाणिस्तानची जी मैत्री आहे ती एका नव्या टप्प्यामध्ये प्रवेश करते. तर बघूया अजून पुढे काय काय होतं ते. तुम्हाला हा विश्लेषणात्मक व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या हक्काचा मराठी चॅनल आहे, तुमच्या मित्रांना पण शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं की भारताने अफगाणिस्तान तालिबानशी संबंध ठेवणं योग्य आहे का? भारताने तालिबानला रेकग्नाइज केलं पाहिजे का? तुमचं मत देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे अफगाणिस्तानची खाद्य संस्कृती. तर भेटूया लवकरच, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
आउटस्टँडिंग. म्हणजे लिटरली म्हणजे बिर्याणीपेक्षा खूप वेगळं आहे.